Ahmednagar येथील शेतकऱ्यांना त्यांची थकीत देयके तातडीने मिळावीत यासाठी येत्या काळात ट्रॅक्टर, ट्रॉली, ट्रक भरून मंत्रालयावर मोर्चा काढणार आहे, अशी माहिती प्रहार जनशक्ती पक्षाचे जिल्हाप्रमुख अभिजित पोटे यांनी आयोजित पत्रकार परिषदेत दिली आहे. Ahmednagar जिल्ह्यातील ऊस बागायतदार शेतकरी कर्जबाजारी होत चालला असून दुसरीकडे कारखान्यांकडून त्यांची देयके थकीत ठेवली जात आहेत. शेतकऱ्यांना ऊसाचे बिल आणि त्यावरील व्याज वेळेवर मिळत नसल्यामुळे कर्जबाजारी होत चालला असून आर्थिक हतबल होत आहे. धक्कादायक प्रकार म्हणजेच शेतकऱ्यांचीच असणारी जिल्हा बँक ही देखील कर्ज बुडवणाऱ्या साखर कारखानदारांना कर्ज देण्याचे चुकीचे धोरण अवलंबत असून या गोष्टीचा निषेध आणि शेतकऱ्यांना त्यांची थकीत देयके तातडीने मिळावीत यासाठी येत्या काळात ट्रॅक्टर, ट्रॉली, ट्रक भरून मंत्रालयावर मोर्चा काढणार अशी माहिती प्रहार जनशक्ती पक्षाचे जिल्हाप्रमुख अभिजित पोटे यांनी आयोजित पत्रकार परिषदेत दिली आहे.
आज Ahmednagar शहरामध्ये प्रहार जनशक्ती पक्षाची या ठिकाणी पत्रकार परिषद झाली. या पत्रकार परिषदेचा विषय होता की Ahmednagar जिल्ह्यातील सर्वाधिक असणारा ऊस उत्पादक शेतकरी याला थकीत ऊसाची ऊस बिल वेळेवर मिळत नाही. पाच ते सहा महिने झाले ऊसाचं बिल मिळालं नाही, त्यावरील शासनाचा कायदा असूनही व्याज दिलं जात नाही. आमच्या मागणीवरून साखर आयुक्तांनी आम्हाला आलेल्या पत्रावरून असं कळतं की चार साखर कारखान्यावर जिल्ह्यातल्या जप्तीची कारवाई सुरू केलेली आहे. तसं प्रादेशिक कार्यालयाने आम्हाला पत्रही पाठवलंय. परंतु दरवर्षी आमच्या माध्यमातून अनेक कारखान्यावर जप्तीची कारवाई झाली. एकाही कारखान्याने उशिरा ऊस बिल दिलं म्हणून शेतकऱ्याला व्याज दिलं ऊस पंधरवाडा कायद्यानुसार असं कुठेही झालं नाही. आणि जी कारखाने खरोखर शासनाची फसवणूक करतात आणि त्यांच्यावर कोट्यावधी रुपयाचं कर्ज झालेलं आहे आणि त्यांची परिस्थिती नाही कर्ज फेडण्याची, आपल्या जिल्ह्याचे निबंधक असतील, आपल्या जिल्ह्याची जिल्ह्यांची शेतकऱ्यांची समजली जाणारी जिल्हा बँक जिचं आशिया खंडात नाव होतं, अशी बँक अशा कारखान्याला बिनबोभाट कर्ज मंजूर करते, अशी माहिती आमच्या सूत्रांकडून आम्हाला खात्रीलायक सूत्रांकडून मिळाली. अशा कारखान्यांना तुम्ही कर्ज देणार आहात जी कारखाने कायम शेतकऱ्यांची देणी थकवतात, त्यांना व्याज देत नाही. कारखान्यासाठी जो कायदा शासनाने निर्माण केला एकोणीसशे सहासष्ट कलम तीन याला कायम टेराची टोपली दाखवली जाते. अशा कारखान्यांना कुठलीही कारवाई न करता, कुठल्याही प्रकारे त्यांचं रेकॉर्ड न तपासता त्यांना कर्ज मंजूर करण्याचा घाट या ठिकाणी सुरू आहे.
प्रतिनिधी Mukund Bhat, N T V news Marathi, Ahmednagar.